आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि उद्या आलेली आहे अमावस्या. आईने मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकायच्या आहे. ह्या पाच वस्तू सर्व विघ्न दूर होऊन सर्व इच्छा पूर्ण होऊन प्रगती यशप्राप्ती होईल. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रत्येक आई मुलाला वाटतं आपल्या मुलाने खूप मोठं व्हावं, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात. पण मुलं देखील ह्या इच्छा आकांक्षा पूर्ण, आईवडिलांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतात, तरी देखील त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसतील किंवा मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा छोटे मुलं असतील तर ते खूप किरकिर करत असतील. तर अशा ज्या काही अडचणी आहे, असे जे काही विघ्न आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमचे मुलं कॉलेजला असो किंवा शाळेत असो किंवा जॉबला असो, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचे मुलं असो किंवा मुली असो, दोन मुलं असो, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण कधी करायचा आहे, कसा करायचा आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपले मुलं जॉब करत आहे पण त्यांची प्रगती होत नाही, त्यांना खूप अडचणी येतात. अशा अनेक अडचणी किंवा अभ्यासात प्रगती होत नाही, खूप त्यांना अभ्यास करून देखील मार्क चांगले पडत नाही. आपल्या आईला वाटतं की आपल्या मुलांनी आपल्या सर्व इच्छा पूर्ण कराव्या. मुलं देखील धडपड करत असतील तरी देखील त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसतील, त्यांना अभ्यास करून देखील चांगले मार्क पडत नसेल किंवा प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलाचं ऑफिसमध्ये प्रमोशन व्हावं, ते देखील होत नसेल. अशा ज्या काही अडचणी आहेत, त्या काही बाधा आहे, मुलांना करणी बाधा आहे किंवा इतर अडचणी आहे, त्यातून जर आपल्या मुलांची आपल्याला सुटका करायची असेल तर आपल्याला ह्या पाच वस्तू मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकायच्या आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष गुरुवारी, उद्या अमावस्या आलेली आहे, तर उद्या संध्याकाळी आपल्याला हा उपाय प्रदोष टायमिंगला 6 ते 7च्या दरम्यान करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला 5 वस्तू लागणार आहेत. तर सर्वात पहिले आपल्याला जल वाळलेल्या लाल सुक्या मिरच्या असतात, त्या 7 सुक्या मिरच्या घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या आपल्या घरामध्ये असतातच, तर त्या मिरच्या आपण देठासह 7 मिरच्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. तर ही मोहरी आपल्याला कुठल्याही किराणा दुकानात उपलब्ध होते किंवा पूजेचे साहित्य मिळते तिथे उपलब्ध होते. तर ही पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आणि पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपल्याला मूठ भरून खडे मीठ घ्यायची आहे, म्हणजे ओंजळ भरून आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. आणि खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला 3 किंवा 5 लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या घेतल्यानंतर काळे जे तीळ असतात ते तीळ घ्यायचे आहे. अशा ह्या 5 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. तुम्हाला जर ह्या 5 वस्तू भेटल्या नाही तर तुम्ही एखादी वस्तू नाही घेतली तरी चालेल, पण आपल्याला पुढच्या अमावस्याला ह्या सर्व 5 वस्तू घ्यायच्या आहे. तर ह्या उपाय आपल्याला 5 अमावस्या करायच्या आहे. म्हणजे आपल्याला आपण ही मार्गशीर्ष अमावस्याला हा उपाय करणार आहे तर पुढे 5 अमावस्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ह्या अशा सर्व 5 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. तर हा उपाय आपल्याला प्रदोष टायमिंगला करायचा आहे. म्हणजे उद्या मार्गशीर्ष गुरुवार आणि अमावस्या आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे. तर हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. तर आपण ज्या काही सर्व वस्तू घेतलेल्या आहे त्या वस्तू आपल्याला प्रत्येक 5 अमावस्याला लागणार आहे. त्यातली ही एखादी वस्तू ह्या अमावस्याला नसेल तर पुढच्या अमावस्याला तुम्ही आवर्जून आणून ठेवायचे आहे. तर हा उपाय तुम्ही छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे तुमच्या लहान बाळापासून तुमच्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही कुणासाठीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मुलांना उत्तर पूर्व दिशेला बसवायचा आहे, आसनावर त्यांना बसवायचं आहे आणि ह्या वस्तू आपण एखाद्या पेपरच्या कागदावर सर्व वस्तू घ्यायच्या टाकून घ्यायच्या आहे. परत सांगते काय काय वस्तू लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सुक्या वाळलेल्या लाल 7 मिरच्या, मूठभर आपल्याला ओंजूळभर खडे मीठ, त्यामध्ये थोडीशी आपल्या पिवळी मोहरी, तसेच त्यामध्ये काळे तीळ आणि 5 लवंगा टाकून ह्या 5 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. तर ह्या पाच वस्तू घेतलेल्या आहे त्या पेपरवर टाकायच्या आहे आणि पेपरवर टाकल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू मुलांवरून 7 वेळेस उतरवायच्या आहे आणि उतरवत असताना आपण मनामध्ये बोलायचं आहे, मुलाच्या इडापिडा सर्व विघ्न अडचणी यश सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, काही बाधा आहे त्या दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ह्या वस्तू उतरण्या अगोदर आपण तांब्याभर पाणी घराबाहेर ठेवायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस हा उपाय करून होणार आहे त्यावेळेस पाय धुवून आपल्याला घरात यायचं आहे. तर हे उतरून घेतल्यानंतर आपल्याला डायरेक्ट घराबाहेर जायचं आहे आणि थोडंसं लांब जाऊन आपण तो कागदामध्ये वस्तू नेलेला आहे त्या आपल्याला जाळायच्या आहे. आणि जाळत असताना परत घरी येताना कुणाशी बोलू नये, माघारी बघू नये आणि घरात येत असताना आपण जे तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे त्या पाण्याने हातपाय धुवायचे आहे आणि मग आपण घरामध्ये यायचं आहे. तर असा हा उपाय आपण उद्या मार्गशीर्ष गुरुवारी अमावस्या आहे तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी प्रदोष टायमिंगला करायचा आहे. ह्या वस्तू घराबाहेर टाकायच्या आहे. आपल्या मुलांचे सर्व विघ्न अडचणी दूर होतील, आपल्या मुलांची प्रगती होईल आणि हातपाय धुवून आल्यानंतर घरात प्रवेश केल्यानंतर देवासमोर बसून मनामध्ये आपल्या मुलांच्या सर्व विघ्न अडचणी दूर होऊ दे, सर्व इच्छापूर्ती होऊ दे, त्यांची प्रगती यशप्राप्ती होऊ दे असं म्हणून देवासमोर बसून प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय आपल्याला 5 अमावस्या करायचा आहे. तर हा उपाय आपले मुलं घरी असतील तरच आपल्याला हा उपाय करता येणार आहे. तर मुलं तुमचे ह्या अमावस्येला घरी असेल तर तुम्ही ह्या अमावस्येला उपाय करा आणि पुढच्या जर 4 अमावस्येला मुलं घरी आले तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर असे हे आपल्याला 5 अमावस्या ह्या वस्तू मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायच्या आहे. असा हा उपाय आपण उद्या संध्याकाळी प्रदोष टायमिंगला करायचा आहे. आणि आपलं छोटं बाळ असो, ते किरकिर करत असेल, सतत रडत असेल, त्याच्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. किंवा आपले मुलं सतत आजारी पडत असेल, अभ्यासात प्रगती होत नसेल, हुशार असून देखील प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. फक्त आपल्याला आवर्जून ह्या 5 वस्तू घ्यायच्या आहे. कुठलीही एक वस्तू नसेल तर तुम्ही पुढच्या अमावस्येला नक्की ह्या सर्व 5 वस्तू आणून घ्यायच्या आहे आणि मग हा उपाय करायचा आहे. अशाने आपल्या मुलांच्या सर्व विघ्न, अडचणी, प्रगती, यश प्राप्ती होईल, प्रमोशन होईल, अभ्यासात प्रगती होईल. लहान मुलांना बाधा किंवा नजर बाधा, बघा एखादी व्यक्ती घरात आली, 2-3 वेळेस ती म्हटली तुमचा मुलगा खूप शांत आहे, गोड आहे, त्रास देत नाही, तर त्याला दृष्ट झाल्यानंतर तो खूप किरकिर करत असतो. किंवा मुलं अभ्यास करत असतील, कोणी घरात आले तर खूप हुशार आहे, अभ्यास करतो, असं तसं, त्याला जर नजर बाधा लागलेली असेल तर हे दूर करण्यासाठी आपल्याला ह्या वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायच्या आहे. अशाने मुलांचे सर्व विघ्न, अडचणी, इच्छा पूर्ण होऊन प्रगती, यश प्राप्ती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलगा असो, मुलगी असो, छोटं बाळ असो, कुणासाठीही तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.